मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता 30 ते 90 दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक 100% आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त 999 रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. Mobile number 9881730311. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. महिला असुरक्षित, देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा द्यावा, राष्ट्रवादी. एकीकडे महाराष्ट्र सरकार लाडकी बहीण योजना राबवत आहे, तर दुसरीकडे महाराष्ट्रात महिला असुरक्षित आहेत. दिवसेंदिवस बलात्काराचे प्रमाण वाढत आहे. यास गृह खाते जबाबदार आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा, अशी मागणी काँग्रेस महिला आघाडीच्या वतीने करण्यात आली आहे. 21 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर माजी महापौर कल्पना महाले, जिल्हाध्यक्ष शकिला बख्श यांच्या नेतृत्वात महिलांनी निदर्शने करीत प्रशासनाला निवेदन दिले. बदलापूर येथे 4 वर्षाच्या दोन मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना घडल्याने सर्वत्र संताप उफाळून आला आहे. राष्ट्रवादी महिला काँग्रेसनेही निदर्शने करीत नराधमाला फासावर लटकविण्याची मागणी केली. तसेच पीडितांना तात्काळ न्याय मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली. निवेदन देतेवेळी माजी महापौर कल्पना महाले, जिल्हाध्यक्ष शकिला बख्श यांच्यासह उपाध्यक्ष जयश्री होटे, गायत्री पाटील, ॲडव्होकेट तरुणा पाटील, नाझिया शेख, जैनब मलिक, हुदा मलिक आदी उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
बदलापूर गावामध्ये माणुसकीला काळीमा फासणारी घटना झालेली आहे. घटना ऐकल्यानंतरच मन असं छिन्न विछिन्न होतं की हे नराधम यांची मनस्थिती किती वाईट आहे. म्हणजे समाजामध्ये हे न वावरणारे पाहिजे. अगदी एक मुलगी तर 3 वर्ष आणि 8 महिन्याची आहे आणि एक मुलगी 4 वर्षाची आहे. अतिशय वाईट अशी ही घटना आहे. या घटनेचा तर सर्वप्रथम आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे जाहीर निषेध करतो. आणि मला असं वाटतं की या घटनेची जी म्हणजे ही जी घटना झाली त्या शाळेमध्ये त्या शाळेचे जे संस्थाचालक आहे ते संस्थाचालक भारतीय जनता पक्षाच्या संलग्नमध्ये असल्यामुळे हा जो काही प्रकार झालेला आहे हा दाबण्याचा प्रयत्न झालेला आहे. जेणेकरून कारण आपण सगळ्यांनी न्यूज चॅनलला बघितलेलं आहे की जेव्हा ह्या पीडितेचे आईवडील पोलीस स्टेशनला जेव्हा ही तक्रार नोंदवायला गेले त्या ठिकाणी ती तक्रार नोंदवण्यात आली नाही, त्यांनी अतिशय टाळाटाळ झाली. अशाच घटना अनेक झालेल्या आहे. आज देखील मला असं वाटतं की अकोल्यामध्ये अशी घटना झालेली आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा घटना होत असतात. म्हणून या ठिकाणी मी सरकारला आमची एकच विनंती आहे की ह्या महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना लाडकी योजना नको, तर लाडकी सुरक्षित बहीण, सुरक्षित बहीण योजना हवी आहे, जेणेकरून महिला भगिनी असतील ज्या अतिशय मुक्तपणे या समाजामध्ये वावरतील, ज्यांना अतिशय स्वच्छंदपणे या समाजामध्ये फिरण्यासाठी बळ मिळेल. या ठिकाणी मी या सरकारला एकच सांगू इच्छिते की जर काल आंदोलनकर्त्यांनी जर आंदोलन केलं नसतं तर ही घटना दाबली गेली असती. पूर्वी पण अशाच घटना, अनेक घटना दाबल्या गेलेल्या आहेत. त्यात पुण्याची असेल, म्हणजे महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अशा घटना झालेल्या आहेत. जर हे आंदोलनकर्ते जर बाहेर पडले नसते तर अतिशय वाईट घटना ही जी झालेली आहे ती दाबली गेली असती. म्हणजे समाजात किती विकृत लोक असतात हे आपल्याला याच्यातून दिसून आलेलं आहे.
मागणी काय आहे?
आणि आमची अशी मागणी आहे की जो आरोपी आहे त्याला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस ताबडतोब चालवून त्या ठिकाणी लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी. आणि ह्या पीडितेलाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या काही अशा घटना झालेल्या आहेत त्या सर्व बालिकांना, त्या सगळ्यांना त्या ठिकाणी न्याय मिळेल अशीच आमची मागणी आहे. पुन्हा
पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व PWD civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, PWD. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता 10वी पास. कालावधी फक्त 1 वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 9372874650.